नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मोकळा सुटसुटीत जिरा राईस आणि त्याचबरोबर बनवूया मस्त चविष्ट अशी डाळ. तर डाळ बनवायला देखील खूप सोपी आहे, अगदी हॉटेलमध्ये भेटते तसा राईस आणि डाळ आपण घरी बनवणार आहोत. जेवणाच्या ताटामध्ये भाजी चपातीसोबत जर अशा पद्धतीची डाळ आणि जिरा राईस असेल तर जेवण अगदी पोटभरीचं होऊ शकतं आणि मुलांना देखील अशा पद्धतीने रोज डाळ भात खायला आवडतं. तर तुम्ही बघा अशा पद्धतीची डाळ आणि मस्त असा मोकळा सुटसुटीत जिरा राईस नक्की बनवून बघा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा आणि एकदम मस्त असा आपण इथे राईस आणि डाळ बनवलेली आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण इथे मस्त मोकळा सुटसुटीत असा जिरा राईस बनवून घेऊया. तर गॅसवरती आपण कुकर ठेवला आहे आणि याच्यामध्ये आपण दोन चमचे तूप घालून घेतलं. गॅस कमी ठेवू आणि तूप गरम करून घेऊ. तूप गरम झालं की आता याच्यामध्ये एक चमचा आपल्याला जिरे घालून घ्यायचे. तर जिरे मी थोडेसे जास्तच घालून घेतले कारण आपण इथे जिरा राईस बनवतोय, खूप छान असा फ्लेवर येतो. आता तुपावरती अर्धा मिनिट आपण जिरे छान असे तुपामध्ये परतवून घेतले. आता याच्यामध्ये आपण खडे मसाले घालून घेऊया. तर दोन तेजपत्त्याचे पानं घेतले, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेत, तीन चार लवंगा आणि तीन चार मिरे घेतलेत. आता ते देखील आपण तुपावरती एकत्र करून घेतले. आता एक कप इथे बासमती तांदूळ घेतलाय. तर स्वच्छ दोन पा दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेला होता अगोदर आणि वीस मिनटं पाण्यात भिजत ठेवला होता. पाण्यामधून काढून घ्यायचा आणि तुपामध्ये बघा आता आपण अशा पद्धतीने दोन तीन मिनटं हे तांदूळ खालीवर करून घेऊया. अशा पद्धतीने तुपावरती थोडेसे एक दोन तीन मिनटं हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचे, म्हणजे खूप छान असा जिरा राईस तयार होतो. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर एक कप आपण तांदूळ घेतला, त्याच्यासाठी दोन कप आपण पाणी घेतलेलं आहे. आता हलक्या हाताने पुन्हा एकदा एकत्र करून घेऊ. तांदूळ इथे मी वीस मिनटं भिजत ठेवला होता. छान असा दोन तीन पाण्याने अगोदर धुवून घ्यायचा. बघा हलक्या हाताने आपण पाण्यामध्ये एकत्र करून घेतले तांदूळ. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. इथे मी अर्ध लिंबू घेतले, तर छोटा अर्धा चमचा लिंबाचा रस आपण याच्यामध्ये घालून घेऊ, म्हणजे अगदी मोकळा सुटसुटीत असा हा राईस पांढरा शुभ्र तयार होतो. लिंबाचा रस घालून घेतल्यानंतर पुन्हा एकत्र केलं. आता आपण कुकरचं झाकण लावू आणि फुल गॅसवरती याची एक शिट्टी करून घेऊ. फक्त एक शिट्टी करून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा. आता आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, तोपर्यंत इकडे तूर डाळ घेतली. एक कप इथे मी तूर डाळ घेतलेली आहे. डाळ आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊया आणि तूर डाळसुद्धा आपल्याला वीस मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायची. तर बघा आता मी अगोदर दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेते. याच्यावरती पावडर असते, तर अशा पद्धतीने अगोदर दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. तुम्ही पाणी बघू शकता पाण्याचा कलर कसा झाला आहे. तर आता डाळ मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून वीस मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवते. तोपर्यंत आपण इथे बाकीची तयारी करून घेऊ.
तर बघा मी अशा पद्धतीने डाळीसाठी इथे काही साहित्य चिरून ठेवले. कोथिंबीर चिरून ठेवली, टोमॅटो, एक कांदा घेतलाय, लसूण आणि अद्रक देखील बारीक चिरून घेतलं आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर टोमॅटो एक घेतलाय आणि कांदा देखील एकच घेतलाय आणि बारीक असं चिरून घेतलंय. आता आपला इकडे राईस तयार झालाय. तर गॅस मी बंद केला. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कुकर उघडायचा आहे. फक्त एक शिट्टी करून घेतली आणि तुम्ही बघू शकता आपला राईस किती मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण हलक्या हाताने एकत्र करून घेऊ. कुकरची फक्त एक शिट्टी करून घ्यायची. मस्त मोकळा सुटसुटीत असा आपला इथे राईस तयार होतो. तर हलक्या हाताने एकत्र करून घेऊया आणि अगदी मस्त असा आपला हा राईस झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हलक्या हाती आपण एकत्र करून घेऊ. अशा पद्धतीने राईस बनवायचा खूप छान होतो. आणि बघा आता आपण एकत्र करून घेतलेला आहे, मस्त कलर आलेला आहे आणि अगदी मस्त असा राईस हा तयार झाला. एक ताटामध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. फुल गॅसवरती कुकरची एक शिट्टी घ्यायची आणि पूर्णपणे कुकर थंड झाल्यानंतरच खोलायचा. वाफेवरती खूप छान असा हा राईस तयार होतो. तर बघा ताटामध्ये आपण राईस काढून घेतलाय, मस्त असा हा राईस तयार झालेला आहे. तर आता आपण डाळ बनवून घेऊया. तर कुकर ठेवला आहे गॅसवरती, याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण आता अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया आणि अर्धा चमचा याच्यामध्ये जिरे घालून घेऊया. दोन इथे मी तेजपत्त्याची पानं घेतलीत आणि एक तुकडा आपण याच्यामध्ये दालचिनीचा घालून घेऊया. दालचिनी घातल्यानंतर काय होतं की खूप छान असे फ्लेवर येतो आपल्या या डाळीला, नक्की घाला. तर आता बघा हे एकत्र करून घेऊया. गॅस इथे मी कमी ठेवलेला आहे. आता हे छान असं आपण अर्धा मिनिट परतवून घेतलं की याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेलं अद्रक आणि लसूण घालून घेऊया. तुम्हाला जर चिरून आवडत नसेल तर तुम्ही ठेचून सुद्धा घालू शकता. मी अगदी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया थोडीशी. कोथिंबीर घालून घेतलं, पुन्हा एकदा एकत्र करून घेतलं. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालू. एक कांदा मी बारीक असा चिरून घेतला, तो देखील आपण तेलावरती आता एकत्र करून घेऊ. कांदा जास्त लालसर करायचा नाही, हलकासा कलर याचा बदलला की आपण याच्यामध्ये लगेच टोमॅटो घालून घेऊ. तर बघा आता इथे मी कांदा छान असा एकत्र करून घेतलाय. अशा पद्धतीने कांद्याचा कलर झाला की लगेच याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. एक टोमॅटो घेतलं, अगदी बारीक असं चिरून घेतलं. आता का कांदा आणि टोमॅटो छान असा मऊसूत होईपर्यंत पुन्हा एकदा आपण दोन तीन मिनटं तेलावरती परतून घेतलं. आता याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊया. तर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, मोडून अशा पद्धतीने घालून घेतल्या. पाव चमचा हळद पावडर घालून घेऊया आणि अर्धा चमचा याच्यामध्ये मी लाल तिखट घालून घेतले. खूप छान अशी मस्त तरीदार आपली डाळ तयार होते. आता आपण हे पुन्हा एकदा एकत्र करून घेतलं. एकत्र करून झालंय. आता डाळ आपली वीस मिनटं पाण्यामध्ये आपण भिजत ठेवली होती, ती पाण्यामधून काढून घ्यायची आणि आपल्याला याच्यामध्ये ही डाळ घालून घ्यायची.
तर डाळ आपण याच्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर एक कप आपण इथे डाळ घेतलेली आहे आणि वीस मिनटं भिजवून घेतली. तर त्याच्यासाठी इथे मी तीन कप पाणी घेतले. तर पाणी इथे मी कोमट करून घेतलेलं आहे, म्हणजे मस्त डाळ लवकर देखील शिजते आणि अगदी मस्त मॅश होते. तर आता तीन कप आपण याच्यामध्ये पाणी घातलं, चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. आता कुकरचं झाकण बंद करूया आणि याच्या सहा ते सात शिट्ट्या करून घेऊ. सहा ते सात शिट्ट्यामध्ये डाळ आपली मस्त अशी शिजते. आणि हे बघा, मी इथे सहा शिट्ट्या करून घेतल्या आणि वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडलं तर बघा मस्त अशी डाळ आपली इथे झालेली आहे. आता तुम्हाला जर ही खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून कोमट पाणी घालू शकता. आता या डाळीवरती आपण मस्त तडका घालून घेऊया. तर अर्धा चमचा इथे मी कडकडीत असं तेल गरम करून घेतलं, अर्धा चमचा त्याच्यामध्ये मी जिरे घालून घेतले, चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि उभ्या अशा साईजमध्ये आपण चिरून घेतल्यात. तीन चार आपण इथे सुक्या मिरच्या घेतल्यात. छान असं एकत्र करून झालं की ही मस्त कडकडीत फोडणी आपल्याला या डाळीवरती घालून घ्यायची. आता याच्यामध्ये लगेच आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि दोन मिनटं याच्यावरती असं झाकण ठेवायचं, छान अशी डाळ आपली तयार होईल. तर बघा मस्त चमचमीत अशी आपली इथे डाळ देखील तयार झाली आणि राईस देखील तयार झालेला आहे. जेवणाच्या ताटामध्ये भाजी चपातीसोबत जर अशा पद्धतीने मोकळा सुटसुटीत असा राईस आणि डाळ जर असेल तर घरातील सगळेजण अगदी पोटभर असं जेवतील. तर बघा अशा पद्धतीने आपली डाळ आणि राईस इथे तयार झालेला आहे. हॉटेलमध्ये गेल्यानंतर खातो त्याच पद्धतीचा आपला राईस आणि इथे डाळ तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ खाली हाईप असं नाव आहे तर ते सुद्धा क्लिक करा. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत.